नाशिकरोड पोलिस ठाण्यात शांतता समितीची बैठक संपन्न. येणारा सार्वजनिक गणेशोत्सव शांततेत साजरी होण्यासाठी नाशिकरोड पोलिस ठाण्यात शांतता समितीची बैठक संपन्न झाली. सण उत्सव उत्साहात व नियमांचे पालन करून साजरा करण्याचे आवाहन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केले. नाशिक रोड, उपनगर, देवळाली कॅम्प या संयुक्त पोलीस ठाण्यांच्या वतीने आयोजित शांतता समितीच्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, नाशिकरोड पोलिस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक सपकाळे, उपनगर ठाण्याचे जयंत शिरसाट, देवळाली कॅम्प ठाण्याचे श्रीनिवास देशमुख, वाहतूक पोलीस निरीक्षक सुभाष पवार तसेच मनपा अधिकारी शरद जाधव उपस्थित होते. पोलीस आयुक्त कर्णिक म्हणाले की गणेशोत्सव शांततेत पार पडावा यासाठी मंडळांनी पोलीस व शासनाने घालून दिलेल्या नियमांचे काटेकोर पालन करावे. महिलांपासून मुलांपर्यंत सर्व भाविक मोठ्या संख्येने देखावे बघण्यासाठी येतात, त्यामुळे शिस्त, सुरक्षा व स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्यावे. अंमली पदार्थाविरोधी अभियानावर भर द्यावा. सध्या राबविण्यात येणाऱ्या अँटी ड्रग्ज मोहिमेला चालना देण्यासाठी प्रत्येक मंडळाने किमान एक बॅनर लावावा. तसेच अंमली पदार्थाविरोधी विषयांवर देखावे उभारून समाज प्रबोधन करावे, असे आवाहन करण्यात आले. ऑपरेशन सिंदूर विषयावर देखावे तयार करून देशभक्तीची भावना जागृत करण्याचे आवाहनही पोलीस आयुक्तांनी केले. उत्सवादरम्यान संशयास्पद वस्तू आढळल्यास त्वरित पोलिसांना कळवावे. विसर्जन वेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंडळांनी स्वतःहून पुढाकार घेऊन जनजागृती करावी, असेही त्यांनी स्पष्ट केले. बैठकीत समीर शेट्टे, सागर भोजने, सुनील गायधनी, चंदू महानुभाव, श्याम गोहाड, अण्णा सोनवणे, दीप श्रीपाद काजळे, सुमन शेलार, सुनीता निमसे, शिवा तेलंग, निखिल सातपुते, सुरेखा निमसे, छाया गांगुर्डे, चंद्रकला गांगुर्डे यांच्यासह विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. आज नाशिकरोड पोलिस स्टेशन येथे माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या अध्यक्षतेखाली नाशिक रोड तसेच अंबड उपविभाग या दोन्ही उपविभागातील सर्व गणपती मंडळांची त्या ठिकाणी बैठक ठेवण्यात आली होती. त्याच्यामध्ये सर्व शासकीय विभागांचे देखील त्या ठिकाणी अधिकारी व प्रतिनिधी हजर होते. याला सर्वच उपविभागातील, विशेषतः नाशिक रोड, उपनगर आणि देवळाली या तीनही हद्दीतील आणि अंबडच्या हद्दीतील काही अशा पद्धतीने त्या ठिकाणी गणपती मंडळांचे अध्यक्ष व त्यांचे प्रतिनिधी होते. त्याच्यामध्ये त्यांच्या सूचना विचारात घेऊन त्या अनुषंगानं आगामी गणेशोत्सव आपल्याला कशा पद्धतीने शांत, सुरळीत आणि सुरक्षित वातावरणात पार पाडता येईल त्याविषयी सर्वांनी मौलिक सूचना केल्या. त्याच्या अनुषंगानं माननीय आयुक्त महोदयांनी देखील त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना संबोधित केलं. यामध्ये यावर्षीच्या गणेशोत्सवामध्ये आपण से नो टू ड्रग्ज he theme घेऊन पुढे जात आहोत आणि त्यामध्ये नशामुक्त आपलं नाशिक शहर करण्याच्या अनुषंगानं जनजागृती करणं हा याचा प्रामुख्यानं उद्देश आहे आणि त्याच्यामध्ये गणपती मंडळांना देखील त्यामध्ये सहभागी करून घेण्याची आमचा मानस आहे. त्या अनुषंगानं सर्व गणेश मंडळाने देखील त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणानं आम्ही सदर याच्यामध्ये प्रतिसाद देऊ असं सांगितलेलं आहे. आम्ही समस्त नाशिककरांना या निमित्तानं नाशिक पोलिसांतर्फे आम्ही गणेशोत्सवाच्या अनुषंगानं आमची पूर्वतयारी संपूर्ण झालेली आहे आणि शांत, सुरक्षित आणि नशामुक्तीचा संदेश देणारा गणेशोत्सव यावेळेस आपण सगळ्यांच्या सहकार्याने साजरा करूयात हे आवाहन करतो. धन्यवाद.